पाटोदा येथील भामेश्वर विद्यालय पाटोदा विद्यालयानं सोमवार दिनांक 8 एप्रिल रोजी सकाळी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 अंतर्गत पाटोदा तालुक्यात मतदान जनजागृती करण्याकरिता पाटोदा शहरातून प्रभात फेरी काढण्यात आली. 2024ची लोकसभा सार्वत्रिक निवडणूक प्रक्रिया देशस्तरावर सुरू झाली असून भारतीय लोकशाही ही जगात सर्वात बलाढ्य व सर्वोत्तम लोकशाही म्हणून गणली गेली आहे. तिच्या या समृद्धीसाठी सतत जनजागृतीची आजही आवश्यकता भासत आहे. आज दिनांक 8 एप्रिल रोजी भामेश्वर विद्यालय पाटोदा विद्यालयानं मतदान जनजागृती रॅलीचं आयोजन केलं होतं. दर 5 वर्षांनी येणारा हा सार्वत्रिक निवडणुकीचा लोकोत्सव देशाच्या विकासासाठी परिवर्तनाची नांदी ठरू शकतो, कारण याच भारतीय लोकशाहीनं सत्तेची चावी प्रजासत्ताक सर्वसामान्य भारतीयांच्या हातात दिली आहे. यासाठी प्रत्येक 18 वर्षावरील भारतीय व्यक्तीला मतदानाचा अधिकार बहाल केला आहे. आजही निरक्षर आणि सर्वसामान्य व्यक्ती काही प्रमाणात लोकशाही राज्य व्यवस्थेपासून अनभिज्ञ असतात. आज त्यांचे एक मत देशाच्या परिवर्तनाची नांदी ठरू शकते. या त्यांच्या मूलभूत अधिकाराची जाणीव व्हावी या उद्देशानं या रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षिका आणि शिक्षकेतर कर्मचारी सहभागी झाले होते.
नमस्कार, JS news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.